तर मित्रांनो, हसताय ना, हसलेच पाहिजे. आता सकाळचे 5:15 वाजले. रात्री पण बाबांची जी कंडिशन होती ती थोडी खराबच होती आणि सकाळी ते लाईट चालली जाते. आता मी उठलो 5:15 वाजता. हे बघा, बाहेर तर अजून अंधार आहे, हे पूर्ण अंधार आहे बाहेर. घरात हा जो आहे हा लाईट गेल्याने पण चालतो. हा लाईट, हा चार्जिंग लाईट आहे. मी 2 लाईट आणले 350-350 रुपयाचे कालच पाचोऱ्याहून, आणि त्याच्यामुळे इथे लाईट गेल्यावर पण लाईट चालू राहते. आता मधल्या घरामध्ये चार्जिंग नाही आहे, तर इथे झोपलेले आहेत सर्वजण, बाबा पण झोपले. आणि ह्या घरामध्ये पण चार्जिंग लाईट आहे. हे आमचं मागचं घर, जे 3 टप्पे आहेत. या घरात चार्जिंग लाईट असल्यामुळे इथे पण उजेड चांगलं आहे. म्हणजे 2 लाईट आणले मी 350 350चे. झालं असं होतं की आधी मी जे 2 लाईट आणले होते म्हणजे 8 दिवसापूर्वी, ते लाईट गेल्यावर पण लागायचेच नाही. मग मी त्याच्याकडे घेऊन गेलो वापस घ्यायला आणि त्याने सांगितलं की असं होणार नाही. पण मग मी त्याला सांगितलं की बाबा असं असं आहे प्रॉब्लेम याचा, लाईट गेल्यावर हे लागायला पाहिजे तर लागत नाही. मग त्यांनी मला हे ओरिएंटचे बदलून दिले, ओरिएंट कंपनीचे. तर हे लाईट गेल्यावर पण लागतात. ते दुसऱ्या कंपनीचे होते, लोकल होते का काय होते, ते पण 350 रुपयाचेच होते पर लाईट. आणि हे पण 350 प्रमाणे म्हणजे 700 रुपयाचे 2 लाईट आलेत. तर हे आम्ही बघा इकडे भांडे वगैरे असतात. हा किचनचा आहे, किचन खालीच आहे, किचन ओटा, हे गॅस शेगडी. इथे चुला होता जुना आणि इथे वरती साहना होता, तर ते आता नाही आहे, ते काढून टाकलं आहे. आणि हे भांडे आहेत अशा प्रकारे. आणि इकडे एक दार आहे, मागचं दार, इकडे पण अंधारच आहे आता, त्याच्यामुळे दाखवून काही उपयोग नाही. आणि इकडे हा बाथरूम आहे, जुन्या टाईपचा बाथरूम आहे हा. मग इथे अशा प्रकारे हे पाण्याचे भांडे वगैरे स्टोरेज करून ठेवावे लागतात 4 ते 5 दिवसांनी, त्याच्यामुळे ते स्टोरेज करून ठेवावं लागतात. तर हे मातीचं घर आहे जुन्या पद्धतीचं आणि सागवानी लाकूड वापरलेलं आहे याला. पटाशी कशी असते तर अशा प्रकारे पटाशी असते, हे लाकडाचं वरती माती असते. आणि इकडे आम्ही आता हे खालून माती पडायची म्हणून ठोकून घेतलंय, जे मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं. तर आता सकाळचे 5:30 पण नाही वाजले अजून. आता मी उठलो, रात्री पण उठलो होतो. बाबांना म्हणजे जवळजवळ 2:30 वाजता बाबा बडबड करायला लागले, म्हणजे वटवट करायला लागले. मग मी उठलो आणि बाबांना थोडंसं पाठ वगैरे चोळली सर्वांनी. बहीण पण उठली होती, आई पण उठली होती आणि बाबांची पाठ चोळली आणि मग बाबा शांत झोपले. तर मी जास्त ब्लॉग का बनवू शकत नाही, कारण बाबांची तब्येत चांगली नसल्यामुळे माझा पण मूड राहत नाही. दिवसभर कोणी कोणी भेटायला येतं, बाबांना बघायला येतं, त्याच्यातच वेळ चालला जातो. तरी आपले ब्लॉग रेग्युलर येत राहतील. मी प्रयत्न करेल जसं तसं ब्लॉग बनवण्याचा. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये सकाळी 8 वाजता. Tata, bye bye, see you.